म्हणजे हरण्याची पण जबाबदारी घेतली पाहिजे, जिंकण्याची पण जबाबदारी घेतली पाहिजे. काही काही लोकांना कसं वाटतं की आम्ही जिंकलो तर माझ्यामुळे जिंकलो. हे बघा, ज्याप्रमाणे जिंकण्याची जबाबदारी जर कोणी घेत असेल तर हरण्याची पण जबाबदारी घेतली पाहिजे ना. ज्या प्रकारे गडचिरोलीमध्ये दोन्ही नगरपालिकेमध्ये, गडचिरोली आणि आरमोरीमध्ये काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर गेली आणि देसाईगंजमध्ये पण काँग्रेस हारली. तर जशी चंद्रपूरला जिंकली तर गडचिरोली हारली. म्हणजे हरण्याची पण जबाबदारी घेतली पाहिजे, जिंकण्याची पण जबाबदारी घेतली पाहिजे. काही काही लोकांना कसं वाटतं की आम्ही जिंकलो तर माझ्यामुळे जिंकलो, मग हारलं कोणामुळे हारलं? तर त्यामुळे कुठेतरी जिंकलं म्हणजे मी काही खूप मोठा झालो आणि हारलो म्हणजे मी काही लहान झालो असा विचार करू नये. चंद्रपूरचा विजय हा सामूहिक नेतृत्वाचा विजय आहे आणि राहुल गांधीला मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा विजय असं मी मानतो.